हॅलो नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की पाऊस चालू आहे आणि सगळ्या पुण्यामध्येच आत्ता सध्या पाऊस चालू आहे. 8 दिवस झाले कंटिन्यू पाऊस पडतोय आणि आता उन्हाळा संपून पावसाळाच चालू झालेला आहे. ह्यावर्षी काय उन्हाळा आपल्याला बघायलाच मिळाला नाही आणि सगळीकडे पाणीच पाणी आणि पाऊसच पाऊस झालेला आहे सध्या तरी. आणि त्याच्यामुळेच आहे ना कपडेसुद्धा अजिबात वाळायचं नाव घेत नाही आहेत. खूप सारं वातावरण थंड आहे त्याच्यामुळे. आणि हा बघताय जो की स्विमिंग पूल आहे खाली आमच्या सोसायटीचा. तर 6 वर्ष झाले इथं राहायला येऊन सोसायटीमध्ये आणि आम्ही 6 वेळासुद्धा मी या स्विमिंग पूलमध्ये गेलेली नाही आहे स्विमिंगसाठी. नवीन नवीन आलो त्यावेळेस मला वाटतं 2 ते 3 वेळा जास्तीत जास्त गेलो असेल, त्याच्यापेक्षा नाहीच. आता नेहमी दरवर्षी जाऊ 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 असं म्हणत असतो आम्ही, ठरवतो आणि पण जाणंच काही होत नाही ह्या स्विमिंग पूलमध्ये. तर असो, आता कधी मुहूर्त लागेल माहिती नाही आहे आणि कधी गेलोच तर तुम्हालासुद्धा दाखवेल मी आम्ही स्विमिंग पूलमध्ये आलेलो. बाकी चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि छान असा पावसाने सुरुवात झालेली आहे. तर बघूया आज स्वयंपाकामध्ये काय स्पेशल बनवणार आहे मी. तसं तर बघूया, अजून काही ठरलेलं नाही आहे, पण सगळ्यात पहिल्यांदा तर चहा घेणार आहे, एकदम मस्तपैकी कडक. पावसामध्ये चहा घेण्याची मजा काही वेगळीच असते. तर चला आता पाऊस पडतोय म्हटल्यावरती चहा तर झालाच पाहिजे. एकदम मस्त असा चहा बनवलेला आहे आलं टाकून आणि इथं चपाती गेलेली आहे गरम मस्तपैकी तूप लावून. तर चला, असा नाश्ता तुम्ही कधी केलाय का? चला आता मी तर करून घेते. चला आता स्वयंपाकाला लागते आणि स्वयंपाकात मी आज बनवणार आहे चमचमीत अशी वांग्याची भाजी. तर कशी बनवणार आहे चला मी सांगतेच तुम्हाला. तर मी इथं घेतलेलं आहे सुकं खोबरं किसून, बडीशेप, थोडेसे तीळ आणि भाजकी डाळ. तर हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे आणि मिक्सरवरती वाटून त्याचा कूट करून घेतलेला आहे. आणि फोडणीसाठी घेतलेला आहे टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता आणि कांदा टाकणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तर मी टाकलेलं आहे कढईमध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता. त्याच्यानंतर कांदा छानपैकी असा परतून घेणार आहे. आणि नॉर्मल आपण भाजी सुकी कुठलीही बनवतो तर फक्त ह्याच्यामध्ये वाटणं स्पेशल आहे, तर त्या वाटणानेच भाजीला छान अशी चव येते.
आणि कांदा लसूण परतून झाल्याच्यानंतर त्यामध्ये हे सारे मसाले टाकणार आहे, जे की आहेत आपले घरातलेच मसाले, जास्त काही एक्स्ट्राचे घेतलेले नाही आहेत मी. कांदा लसूण मसाला आहे, घरचा मसाला बनवलेला आहे आणि धनाजिरा पावडर, थोडीशी हळद, तर हे सगळे मसाले टाकलेले आहेत. थोडेसे ते तेलामध्ये परतून घेतलेले आहेत आणि 2 छोटे चमचे हे टाकलेले शेंगदाण्याचा कूट आणि मग त्याच्यानंतर जो की आपण वाटून घेतलेला आहे तर त्याचं 1-2 चमचे जे खोबरं आणि डाळ वगैरे जे काही आपण वाटून घेतलं होतं आधी तर ते सुद्धा टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर वांगं टाकले त्याच्यामध्ये आणि थोडंसं पाणी टाकून आता त्याला शिजून देणार आहे झाकण ठेवून. थोडंसं मीठ टाकायचं आहे शेवटला आणि बारीक गॅसवरती एक 10 मिनटं ह्याला शिजायला ठेवायचे आणि त्यानंतर आपली भाजी रेडी झालेली आहे. कशी दिसते भाजी, तोंडाला पाणी सुटलं असेलच तुमच्या ही भाजी बघून.
तर बघा आता काल नंतर मी डायरेक्ट आजच व्हिडिओ चालू केला आहे का आणि नंतर व्हिडिओच काढायचा राहून गेला. तर आज आहे संडे आणि आज आमच्याकडे स्पेशल असा बेत असणार आहे. तर म्हटलं की तुमच्याशी सुद्धा शेअर करावं. आणि सगळ्यात पहिल्यांदा तर आता सकाळी सकाळी मस्त पाऊस पडतोय आणि म्हटलं की चहा घ्यावा. नाश्ता आज बनवलेला नाही आहे कारण की बेतच तसा आहे, भूक तर लागली आहे पण आज नाश्ता नाही बनवणार आहे. तर आज बनवायची मला चिकन बिर्याणी आणि म्हटलं की चला तुमच्याशी सुद्धा शेअर करते एकदा थोडक्यात. सगळेच जण बनवत असतात, मी काही एवढी एक्सपर्ट नाही आहे त्याच्यामध्ये, असंच व्हिडिओ बघून बघून वगैरे बनवत असते. तर आता थोडीशी जमायला लागलेली आहे. तर चला आता चिकन तर मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवते एक मिनटं. तर बघा इथं मी हे 1 किलो चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे आणि हा पुदिना नंतर टाकायचा आहे मला. आणि इथं तांदूळ आहे, आता हा तांदूळसुद्धा भिजत घालणार आहे. अजून कांदा चिरून तळून घ्यायचा आहे, भरपूर कामं आहेत. तर चला आता पटापट करून घेते आणि तुम्हाला पण दाखवते कशी बनवते मी बिर्याणी. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर बघा इथं मी 4 मोठे साईजचे कांदे कट करून घेतले होते आणि त्याला ना मीठ टाकून ठेवलं होतं एक थोडा वेळ 5 मिनटं आणि त्याच्यानंतर त्याला खूप सारं पाणी सुटलं आणि मग त्याला पिळून घेतलेला आहे, पूर्ण कोरडा केला आहे कांदा आणि मग तेलामध्ये तळायला टाकलेला आहे. तेल गरम करायला ठेवलंच होतं मी आधी आणि अशा पद्धतीने केल्यावरती कांदा पटकन तळला जातो आणि छान असा कुरकुरीत तळला जातो, त्याच्यामुळे आपला वेळ पण वाचतो आणि कांदासुद्धा छानपैकी फ्राय होतो. तर त्यामुळेच मी असं केलेलं आहे. आणि तर बघा या पद्धतीने आता मी सगळा कांदा तळून घेणार आहे छानपैकी.
वरती गेलं कसं?
आणि बघा आता कांदा तर तळून झालेला आहे माझा. आणि ना थोडासा कांदा मी तळलेला चिकनमध्ये पण टाकलेला आहे, जे की मॅरिनेट करून ठेवलं होतं. तर त्याच्यामध्ये कांदा सुरुवातीलाच टाकायला पाहिजे होता, पण तो माझा तळलेला नव्हता, तर म्हणून मी आत्ता टाकलेला आहे. आणि आत्ता मी चिकन शिजायला टाकत आहे पातेल्यामध्ये आणि दुसऱ्या साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपले जे की तांदूळ भिजत ठेवला होता ते शिजवण्यासाठी. तर एक साईडला मी चिकन शिजायला ठेवणार आहे आणि भात शिजायला ठेवणार आहे दुसऱ्या पातेल्यामध्ये. आणि आधीसुद्धा सगळं तेल, दही, जे की आपले गरम मसाला, चिकन बिर्याणी मसाला आणि धनाजिरा पावडर वगैरे जे काय मीठ, जे काही मसाले आपण टाकतो बिर्याणीमध्ये, तर नॉर्मल तेच टाकलेले, आलं लसूण पेस्ट. आणि नंतर अजून मी तेल मला कमी वाटत होतं, तर म्हणूनच मी तेल अजून टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्याला झाकण ठेवून आता थोडंसं एक शिजून घेणार आहे 50 ते 60%.
आणि आता काय झालं माहिती आहे, मी म्हणते पाणी का उकळलं नाही, पाणी का उकळायला ठेवलंय तांदूळ टाकायला. म्हटलं पाणी उकळल्यावरती ना तांदूळ टाकता येतील ह्याच्यामध्ये. तर अजून पाणी उकळलं नाहीये आणि येऊन बघते तर सिलेंडरच संपलाय. चिकन आता किती शिजलंय माहिती नाहीये, दाखवते तुम्हाला. आधी सिलेंडर चेंज करते आणि मग दाखवते.
तुमचं पण असंच होतं का कधी कधी स्वयंपाक करता करता सिलेंडर संपलाय आणि मग मध्येच आपला तो सिलेंडर संपलेला काढा, परत नवीन जोडा, ह्यामध्ये बराचसा वेळ जातो, एक 5-10 मिनटं तरी जातातच. आणि खूपच वेळखाऊ काम आहे हे खरंच. एखादं आपण चांगली गोष्ट अशी इंटरेस्टने करायला जातो आणि मध्ये सिलेंडर संपतो आणि मग थोडंफार आपला मूड ऑफ होतो. आणि माझं तर काय होतं, कधी कधी सिलेंडर जोडताना रेग्युलेटरच पटकन लागत नाही व्यवस्थित. ते खूप वेळा असं आपल्याला ओढून बघायचं असतं, तर ते सारखं सारखं निघतच होतं, निघतच होतं. म्हटलं आता झालीच बिर्याणी आज. आणि कसं बसं ते रेग्युलेटर लागलं आहे आणि सिलेंडर जोडला मी आणि गॅस चालू केला पहिल्यांदा तर. आणि बघा आता चिकन छानपैकी शिजलेलं आहे, एक 70 ते 80% शिजलेलं आहे, थोडंसं राहिलेलं आहे. तर आत्ता मी गॅस बंद करणार आहे आणि पाण्याला उकळी आल्याच्यानंतर मी तांदूळ भिजत ठेवलेले आहे, जवळजवळ आता 1 तास होत आलेला आहे आणि ते सुद्धा आता मी पाण्यात टाकणार आहे, गरम जे की उकळायला पाणी ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तो तांदूळ शिजल्याच्या नंतर मग ह्या चिकनवरती टाकणार आहे आणि मग छानपैकी झाकण ठेवून त्याला शिजायला ठेवणार आहे. तर त्या पाण्यामध्ये तर मी सगळ्यात पहिल्यांदा टाकलेलं आहे 4-5, 5 काळे मिरे आणि 5 लवंगा आणि 2 दालचिनीचे तुकडे. तर सध्या माझ्याकडं एवढंच आहे खडे मसाले आणि तेजपत्ता वगैरे नाही आहे, तर मी जे आहे तेच टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये आणि जास्त काही मला वाटत नाही आवश्यकता आहे. आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे जे की तांदूळ एकमेकांना चिटकू नये भात शिजल्यावर म्हणून.
तर बघा आता भात शिजलाय एकदम, थोडासा किंचित राहिलेला आहे शिजायचा, बऱ्यापैकी शिजलाय. आता मी गॅस बंद करणार आहे आणि ह्याच्यामध्ये टाकणार आहे चिकनचा. गॅस मी बंद केलाय. आमची थोडीशी पद्धती वेगळी आहे. सगळेजण मॅरिनेट केलेलं चिकन टाकतात आणि मग डायरेक्ट शिजलेलं भात टाकतात, मग ते चिकन दम द्यायला ठेवतात बिर्याणी. पण मी तसं नाही केलेलं आहे, कारण की मला जास्त येत नाही नॉनव्हेज बनवायला. मग उगाच रिस्क कशाला, चिकन चिकन आहे कच्चं राहिलं तर, म्हणून आता मी ह्या भात असंच टाकणार आहे. चिकन ऑलरेडी शिजलंय, थोडंसं राहिलेलं आहे एक 10, 12, 15%, ते आता राहिलेलं थोडंफार अजून 10 मिनिटात शिजून जाईल.
तर बघा आता इथं मी तांदूळ टाकून घेतलेला आहे, भात शिजलेला, आणि आता 10 ते 15 मिनटं ह्याला असंच ठेवणार आहे. तर ही ठेवले ऊच, ह्याच्यातून थोडीशी हवा जाते आहे त्याच्यामुळे. तर चला आता हे सगळं करून घेते मी. आणि आता अजून कोशिंबीर बनवायची राहिली आहे, तर आता ती चैत्रालीकडं काम आहे ते कोशिंबीरचं. तर चला आता मी तोपर्यंत इथं एवढा सगळा भांड्यांचा पसारा पडलेला आहे, तर आवरून घेते आधी. तर चल चैत्राली करून घे कोशिंबीर. तर बघा आताच वाजले संध्याकाळचे 7 आणि मी एवढं चिप्पू चिप्पू झाली आहे, तर तेल लावलं आहे आत्ताच, उद्या सकाळी केस धुवायचेत म्हणून. आणि पाऊस काय थांबायचं नाव घेईना झाला, इतका पाऊस येतोय काय विचारूच नका. चला संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे, अजून थोडीशी बिर्याणी राहिली आहे, तर ती आता ह्या दोघांच्याच नावावरती आहे, चैत्राली आणि अथर्वच्या. आणि बघूया आता ह्यांच्यासाठी काहीतरी थोडीशी भाजी चपाती साधंच असं जेवण बनवणार आहे मी. तर आता सांगते बिर्याणी कशी झाली होती, मग अशी काही बोललेच नाही मी. तर बिर्याणी झाली होती चांगली, पण आहे ना त्याला मसालाच थोडासा कमी पडला, अजून मसाला पाहिजे होता, म्हणजे जरा अजून तिखट कमी लागत होती आणि बिर्याणी मसाला थोडा कमी पडला. तर आता बघूया नेक्स्ट टाईम. मी त्याच्यासाठी आधीच सांगितलं होतं मी काय एक्सपर्ट नाही आहे, मला जास्त नॉनव्हेज बनवता येत नाही, तर मी प्रत्येक वेळेस असंच ट्राय करत असते. तर नेहमीपेक्षा आज चांगली झाली होती, फक्त तिखट मसाल्याचाच फक्त कमतरता होती, बाकी सगळं छान झालं होतं. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.